ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण गेली श्रावण महिना ते महाशिवरात्रीपर्यंत शिवशक्ती मंत्र साधना करत आहोत. आणि आपण काय केलेलं आहे की टप्पे केलेले आहेत. समजा हे आमोशा ते ते आमोशा, म्हणजे मागच्या आमुषापासून त्या कालच्या आमुषापर्यंत, म्हणजे सोमवती आमुषापर्यंत हे एक टप्पा केलेला होता. या टप्प्यामध्ये आपल्याकडे जी नाव नोंदवले होते की त्यांना कुठली समस्या आहे त्याबद्दल आपल्याकडे नाव नोंदवले होते. जास्त करून आपल्याकडे यावेळेस आलेले होते मानसिक आजार. मानसिक आजार सर्व आहे, परंतु सुख समाधान नाही. माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, माझं ते दुखतं, यासाठी. आणि याच्यासाठी आपण जवळजवळ सात आठ लोकांचं होतं यावेळेस या महिन्यामध्ये. आणि मानसिक आजार असल्यामुळे त्यांना खूप त्रास होत होता. सर्व आहे, खाण्यापिण्याचे कुठलेही वांधा नाही, कपडा लत्ता सर्व आहे, परंतु सुख समाधान वाटत नाही, जगण्यामध्ये आनंद नाही, उत्साह नाही. यासाठी आपण मंत्रसाधना केली होती आणि आपण त्या मंत्रसाधना करून त्या सोमवती अमावस्या दिवशी त्यांचे समजा जे आपल्याला काय समस्या होती ते दूर झालेले आहे. आणि ते दूर झाल्यामुळे आपण काय केलं की अभिषेक करतो आपण एक शेवटचा, म्हणजे शंभूला अभिषेक करतो, ज्याच्यामुळे त्यांना बरं वाटेल, ज्याच्या मंत्रामुळे त्यांना समाधान वाटतं, म्हणून एक शिवपूजा अभिषेक करून घेतो आपण. अशा पाच सहा मंडळी होत्या, त्यांचे अभिषेक केले आपण. आता म्हणतात त्यांचे अभिषेक सोमवारी केले तर आज सांगायची काय गरज आहे तुम्हाला? त्या दिवशी सांगता आलं नाही, कारण काय कार्यक्रम होता आणि कार्यक्रम असल्यामुळे आपल्याला नाही सांगता आलं काही. समजा घाई गडबडीत पुन्हा ही नवीन साल निघालं, त्याच्यात काही होतं घोटाळा, त्याच्यामुळं नाही सांगता आलं, म्हणून मी आज सांगतो. आज सांगायचं कारण म्हणजे काय की आता त्याच्यामधील जी मागील जी यादी होती ते यादीमधील ते सहा लोक कटले समजा.
आता उर्वरित राहिले आहेत, आता त्यांच्यासाठी आपलं हे आता चालू आहे. म्हणजे एकतीस तारखेपासून, मंगळवारपासून आपण शिव उपासना, शिवमंत्र साधना ह्या गोष्टी करायला चालू केलेल्या आहे. आणि यावेळेस मी मुद्दाम सांगितलं नाही तुम्हाला की नवीन कुणी असतील तर त्यांनी माझ्याकडे सांगावं, नाव नोंदवावं. का सांगितलं नाही? पूर्वीचेच खूप आहेत आणि त्याच्यामुळं खूप वेळ झाला माझा. म्हणून मी यावेळेस म्हणलं यांचं पूर्ण झाल्याशिवाय आता नवीन काही घ्यायचे नाहीत आपल्याला लवकर, म्हणून आपण सांगितलं नाही. तरी मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की आपण पुढल्या महिन्यामधून अगर पौर्णिमेपर्यंत कुणाचे जर झाले काम, ते समस्या सुटल्या, ते आपण नंतर घेऊ शकतोया, तोपर्यंत घेणार नाही. तर असो, आता खूप जणाला कुणी नवीन ऐकणारे असतात, जुने कुणी ऐकत पण नाहीत ना. या मंत्र साधण्यामुळे आता आम्ही तुमच्याकडे नाव नोंदवलं, खूप जण म्हणत असतील जे व्हिडिओ पाहणारे लोक, आम्ही तर खूप दिवसापासून तुमच्याकडे नाव नोंदवलं आहे, आमची समस्या सुटली नाही, काही नाही, तुम्ही सांगत बी नाही, काही नाही, तुम्ही मनातच ठेवता, असू द्या. पण एक लक्षात घ्यायचं की समस्या ही सुटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, जप केल्यानं अथवा मंत्र साधना केल्यानं, मी मंत्र साधना इकडे करतो, तुम्ही जप करायला पाहिजे, या गोष्टीवर विश्वास असला पाहिजे, मग होतच ना. आता बघा ना, या महिन्यामध्ये डायरेक्ट सहा लोकांचं कमी झालं. काहीतरी चमत्कारिक गोष्ट असेल ना, तसं कसं म्हणता येईल आपल्याला, काहीतरी अनुभव असेल. समजा तुम्हीही मानसिक तणावाखाली असेल, तुम्हाला सुख लाभत नसेल, सतत काहीतरी दुखतं, हे दुखतं, ते दुखतं असं वाटतं तुम्हाला, बरं वाटत नाही, त्यावेळेस ही मंत्र साधना खूप उपयोगी पडते, खूप उपयोगी पडते. हां, आता मी इकडे मंत्र करतो, जप करतो, पण तुम्ही जप करायला पाहिजे. आता माझ्यावर जरी सोडवलं तरी तुम्ही बी काहीतरी केलं पाहिजे ना, तुम्हीही केलं पाहिजे. समजा आता काय असतं, आता मी तुम्हाला मोबाईलवरून बोलतो, अगर आपण कुणी एखादी व्यक्ती मोबाईलवरून बोलते, मी इकडून रिंग के समजा डायल केला नंबर तुमचा, पण तुम्ही नाही उचलला तर आपला संवाद होणार नाही.
तोच प्रकार आहे. मी इकडं एकटा बोंबलून मंत्र साधना करून काय एवढं होणार आहे तुमचं? तुमचाही प्रतिसाद हवा तिकडून. तुम्ही पण थोडंफार काहीतरी करायला पाहिजे, मंत्राचं जप करायला पाहिजे. मी करतो म्हणजे काय असतं, कनेक्ट होता येतं. मी आता मंत्र बोलतो, मंत्र म्हणजे काय करतो मी, सर्व देवदेवतांना, कुलदेवताला आपण मंत्र साधनेद्वारे आव्हान करून बोलावून घेतो आणि मंत्र त्यानंतर चालू करतो आपले, तुमच्या प्रत्येकाचे वेगवेगळे काय जे असतील ते. मग ही सर्व शक्ती एक आल्यानंतर मी तुमच्या समस्या बोलतो. अमुक अमुक व्यक्तीची अशी अशी समस्या आहे, अमुक अमुक व्यक्तीलाही मानसिक रोग आहे, मानसिक ताण आहे, टेन्शन आहे, हे दूर व्हावं. ही देवदेवता आहे, त्यांच्या शक्तींना बोलून आपण घेतो आव्हान करून, त्यानंतर त्यांना बोलतो ह्या गोष्टी. आणि तुम्ही जर कनेक्ट नसाल तर ते फळ मिळणार नाही तुम्हाला. दिलंय महाराजावर सोडून, बघता येईल काय, असं जर करून बसत असताना तर ते साध्य होणार नाही आपल्याला. म्हणून तुमच्या काही समस्या सुटत नाहीत खूप जणांच्या याच कारणामुळे. कनेक्ट व्हावं लागतं, जोडायला पाहिजे. मी इकडून जरी करत असलो तरी तुम्ही तिकडे त्या बाबतीत की महाराज आपल्यासाठी मंत्र करतात, मंत्र बोलतात, जप करतात, हे हे तरी विचार आला पाहिजे मनामध्ये कमीत कमी. बस, बाकी नाही करता आलं काही तर आला पाहिजे. त्यावेळेस आपण जोडल्या जाऊत एकत्र, आणि जोडल्या गेल्यानंतर हे काम व्हायला चालू होतं. हेच मंत्र साधण्यातला एक प्रभावी प्रयोग आहे. म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही तुमची समस्या माझ्याकडे जरी दिली असेल, अगर देणार असाल तर तुम्ही तेवढ्याच काळजीने हे असं कनेक्ट राहा, जोडून राहा. आणि तुमचं सर्व झाल्यानंतर, तुमची समस्या सुटल्यानंतर काय शंभूला अभिषेक घालावा, तुझ्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थित झालंय. आपली भावना व्यक्त करावी लागते.
हे अशा पद्धतीनं करायचं असतं. सोपा कार्यक्रम आहे, करत राहा. आणि तुम्हीही कुणी मानसिक ताणतणावामध्ये असाल, काही असाल, आरोग्य बिघडलेलं असेल, तुम्हाला आनंद वाटत नाही, उत्साह वाटत नसेल, तर तुम्ही सुद्धा या मंत्र साधनेद्वारे आनंदी, सुखी, समाधानी होऊ शकता, उत्साही होऊ शकता. तर पौर्णिमेला तुम्ही संपर्क करा, नवीन कुणी असतील तर. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधान.